खुश म्हणजे माझी एक पोरगी, तीन मुली झाल्या मला. ती खूप खूप खुश होई ना.
मज्जा आहे बाबा. हो ना.
ती दिदी झाली ना.
माझ्यासारखंच तुम्ही या ट्रीटमेंटचा लाभ घेऊ शकता आणि स्वतःमधले जी कमतरता आहे ते दूर करून तुम्ही सुद्धा आई होऊ शकता. So best of luck.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन स्टोरी घेऊन येतोय. स्टोरी म्हणजे काय की आज त्यांना 15 वर्षानंतर आपण सिझेरियन सेक्शन करतो आहोत. त्यांना ट्विन्स राहिले.
मागील व्हिडिओमध्ये तुम्ही माझा प्रवास पाहिलाच होता आणि आज माझ्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात मी आहे. आज मी ट्विन्सला जन्म देणार आहे आणि इतक्या 15 वर्षाची अचिव्हमेंट आज मला मिळणार आहे. त्यासाठी आज मी खूप एक्सायटेड आहे आणि आजचा सोनेरी दिवस परमेश्वराच्या कृपेने आणि डॉक्टर साहेबांच्या प्रयत्नांनी उगवला, त्यासाठी thank you. आज मी माझ्यासारख्या महिलांसाठी बोलत आहे की ज्या महिलांना खरोखर मूल नाही आणि खूप त्यांच्या जीवनामध्ये समस्या आहेत की कोणत्याही कारणाने त्यांना मूल होऊ शकत नाही किंवा काय नाही, आजकालचा काळ तो नाहीये. तर तुम्ही तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी ज्याप्रमाणे मी ह्या पद्धतीने दवाखान्यापर्यंत पोहोचले, तसं तुम्ही सुद्धा हॉस्पिटलपर्यंत पोहोचून आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता आणि तुम्ही मिळवा. कारण आई होणं हे खूप म्हणजे खूप सुंदर अशी बाब आहे आणि जी ती प्रत्येक महिलाला खूप आवडते. आणि माझ्यासारख्या महिलांना मी हेच आवाहन करेन की त्याच्यामध्ये कमतरता किंवा कमीपणा वाटण्याचं काहीच कारण नाहीये.
त्यांनी असं म्हटलंय की प्रत्येक प्रश्नाला एक उत्तर असतं आणि हे उत्तर शोधण्याशी आपण प्रत्येकाने कष्ट घेतले पाहिजे. त्यांना बरेचसे क्वेश्चन्स होते आणि त्या क्वेश्चन्स बद्दल उत्तर घेत घेत आणि उत्तर शोधत त्या व्यवस्थित जागी आल्या आणि त्यांना हे आज त्यांना गिफ्ट मिळतंय. प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपल्यामध्ये काही कमतरता आहे आणि त्यामुळे आपल्याला मूल होऊ शकत नाही. पण मूल होत का नाही ह्याचं जर तुम्ही मुळापाशी गेलात आणि त्याचं उत्तर जर शोधून पाडलं तर तुम्हाला नक्कीच आनंददायी क्षण अनुभवायला मिळेल.
प्रत्येक जण स्वतःमध्ये वेगळा आहे आणि प्रत्येक जणामध्ये काही ना काही उणीव असते, पण त्या उणीवाशी आपल्याला लढायचंय आणि आपल्याला जिंकायचंय. ज्याप्रमाणे माझ्या शरीरामध्ये काही उणीवा होत्या त्याच्यावर मात करून आज मी त्या प्रश्नाचं सक्सेसफुली उत्तर शोधलं, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा माझ्यासारखंच तुम्ही या ट्रीटमेंटचा लाभ घेऊ शकता आणि स्वतःमधले जी कमतरता आहे ते दूर करून तुम्ही सुद्धा आई होऊ शकता. So best of luck.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन स्टोरी घेऊन येतोय. स्टोरी म्हणजे काय की आज त्यांना 15 वर्षानंतर आपण सिझेरियन सेक्शन करतो आहोत. त्यांना ट्विन्स राहिले. ट्विन्स राहिल्यानंतर जो आनंद होता तो आज 9 महिन्यानंतर त्यांना ऍक्च्युअली या रूपामध्ये प्रत्यारोप होत आहे आणि हे आज आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी 15 वर्षापूर्वी माझ्याकडे आले होते. त्यावेळेला पण त्यांना आपण IVF ची ट्रीटमेंट सांगितली होती. काही गोष्टींमुळे आणि त्यांच्या परिस्थितीमुळे त्यांना ती ट्रीटमेंट घेता आली नाही. त्यानंतर 15 वर्षामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी गेले, वेगवेगळ्या आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतल्या, बाकीच्या लोकांकडे जाऊन त्यांनी बघितलं, पण त्यांना त्याचा फरक पडला नाही. त्यांनी IVF करण्याचा प्रयत्न केला, पण त्याही गोष्टीमध्ये ते असफल झाले. नंतर ते माझ्याकडे आले. मी त्यांना माझे मित्र म्हणतो, कारण का बरेच आता 9 महिन्यानंतर ते माझ्याशी इतके क्लोज झाले, तर तुम्ही त्यांना बोलताना बघाल. आणि त्या 9 महिन्यानंतरची ही गिफ्ट आज रक्षाबंधनाला आपण एका बहिणीला देत आहोत. तर ह्याबद्दल आपण ऑपरेशन थिएटरमध्ये बोलू. चला.
इथे इथे ठेवा, इथे.
वा,
इथे ठेवा, काही प्रॉब्लेम नाही.
हां.
God bless her.
खुश का?
घाबरू नको, काही पडत नाही कुठे.
खुश म्हणजे माझी एक पोरगी तीन मुली झाल्या मला. ती खूप खूप खुश होई ना.
मज्जा आहे बाबा. हो ना.
ती दिदी झाली ना.
ठीक आहे. दोन्ही अशी गब्बू गब्बू आहेत बघा. असे धरायचे. हा, तसंच आहे. एक शांत इकडनं आलंय आणि एक तिकडचा कुरकुरा आलाय.
तिकडनं नाही.
हिला इथं दाखवले ना तर ती शांत होईल आईकडे बघून.
तरी.
<laughs>